सांगेलीचे ग्रामदैवत श्री देव गिरिजानाथ म्हणजेच गिरोबा उत्सवाला महाशिवरात्रीपासून प्रारंभ, तर गिरोबा उत्सव 12 मार्च रोजी होणार. सावंतवाडी तालुक्यातील सांगेली गावातील गिरोबा उत्सवाला बुधवारी महाशिवरात्रीपासून प्रारंभ झाला. महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी श्री देव गिरिजानाथ मंदिरात देवस्थानचे 8-5 मानकरी आणि ग्रामस्थांची बैठक झाली. यावर्षी गिरिजानाथच्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी सांगेलीतील सावंत टेंबीवाडीची एकमताने निवड करण्यात आली. टेंबवाडी येथील रामचंद्र उमाजी सावंत कुटुंबियांचे फणसाचे झाड निवडण्यात आले. श्रीदेव गिरिजानाथ मूर्तीसाठी झाड निवडल्यानंतर गिरिजानाथ मंदिराकडून सवाद्य मिरवणुकीसह देवस्थानचे 8-5 मानकरी आणि ग्रामस्थ निवडलेल्या झाडाकडे जाऊन हर हर महादेवचा जयघोष करण्यात आला. झाडाची विधिवत पूजा करण्यात आली. या झाडाचे नेहमी सकाळी विधिवत पूजा केली जाते आणि संध्याकाळी महाआरती केली जाते. होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येपर्यंत रोज विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. सावंत टेंबवाडी येथील तब्बल 14 वर्षानंतर हा उत्सव होत असल्याने सावंत टेंबवाडी येथे उत्सवाचे वातावरण पसरले आहे. सांगेली गावातील ग्रामदेव.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट. अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.